बघा, 2 दिवस 7 तास 28 मिनिटं 36 सेकंद म्हणजे किती तास असा प्रश्न विचार. तास, मिनिट, सेकंद. ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा लेकरांनो. हा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता तासामध्ये रूपांतरण करायचं सगळंच्या सगळं. तासामध्ये काय करायचं हो? रूपांतरण करायचं. पहिली गोष्ट, 2 दिवस म्हणजे किती तास हा प्रश्न मनाशी विचारा. एका दिवसामध्ये 24 तास असतात, 2 दिवस म्हणजे लेकरांनो 48 तास. प्रश्नामध्ये एक 7 तास ऑलरेडी दर्शवले, मग हे 7 तास याच्यामध्ये आणखी ऍड करा. प्रश्नामध्ये हे दर्शवलेले आहे, म्हणजे हे एकूण तास झाले 55 तास. आता दुसरी गोष्ट, 2 दिवस 7 तास याचे एकूण तासामध्ये रूपांतरण 55 तास. पुढं 28 मिनिटं, या 28 मिनिटं म्हणजे किती तास हा प्रश्न मनाशी विचारा. 28 मिनिटं म्हणजे किती तास हा प्रश्न मनाशी विचारत असताना 28 हे मिनिटं आहे, तासामध्ये रूपांतरण करायचं म्हणून एका तासातील एकूण मिनिटं 60 छेदामध्ये घ्यायला विसरू नका. आता हा भाग जेव्हा तुम्ही देता, हा भाग जवळजवळ 0.47 असा अप्रॉक्सिमेटली जातो. वाटल्यास कॅल्क्युलेटरवर हे करून पहा. म्हणजे 28 मिनिटाचं तासामध्ये रूपांतरण काय तर 0.47 तास. आता आणखी एक गोष्ट राहिली की 36 सेकंद बाबा, हे 36 सेकंद म्हणजे किती तास हा प्रश्न मनाशी विचारा. 36 सेकंद अंशामध्ये घ्या, एका तासातील संपूर्ण सेकंद भागीला स्वरूपात मांडा. एका तासामध्ये 3600 सेकंद असतात. अशा पद्धतीची मांडणी केली म्हणजे या 36 सेकंदाचं तासामध्ये रूपांतरण काय याचा आउटपुट आपल्याला मिळेल. आता 36 एक 36 होतात, म्हणजे इथे एक न भाग गेला, हे 2 0 1 वर, याचा अर्थ असा 1/100 असा भाग जातो, याचं उत्तर येते 0.01. मात्र काय तर तास. जो आम्हाला प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर काय लेकरांनो? 2 दिवस 7 तास 28 मिनिटं 36 सेकंद याचं एकूण तासामध्ये रूपांतरण काय तर हे 55 तास, 2 दिवस 7 तास हे 0.47 आणि याच्यानंतर हे 0.1, म्हणजे असं एकंदरीत 55.48, 0.01 आहे. लक्ष द्या, शून्य पॉईंट काय आहे? 01 आहे. म्हणजे 55.48 तास हे तुमच्या प्रश्नाचं हे उत्तर सापडते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य असे भरघोस प्रश्न अभ्यासता येतील. ओके, तास, मिनिट आणि सेकंद ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.